नेहमी वादाच्या भोवऱ्यात असलेले महानगरपालिकेचे मुख्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर विजय घोलप यांच्यावर एका सहकारी महिला डॉक्टरने लैंगिक छळाचा गंभीर आरोप केलाय. सदर प्रकरणी महिला डॉक्टरने थेट आयुक्तांकडे लेखी तक्रार दिली असून धक्कादायक म्हणजे डॉक्टर घोलप यांनी आपल्या गुन्हेगारी कृत्याची कबुली देत पाचशे रुपयांच्या मुद्रांकावर माफीनामा लिहून दिलाय. या प्रकरणामुळे जळगाव महापालिकेत एकच खळबळ उडाली आहे. या महिला डॉक्टरने केलेल्या तक्रारीमध्ये डॉक्टर घोलप व्हॉट्सअपवर अपमानास्पद आणि त्रासदायक मेसेजेस पाठवत होते. त्यात शरीर संबंधाशी संबंधित सूचक इशारे आणि बोलणे यांचा समावेश होता. तसेच कार्यालयीन वेळेनंतरही विनाकारण कार्यालयात थांबायला लावत असल्याचंही तक्रारीत नमूद केलंय. महिलेच्या पतीने डॉक्टर घोलप आणि त्यांच्या पत्नी डॉक्टर अर्चना घोलप यांना फोन करून असे प्रकार थांबवण्याची विनंती केली होती, तरीही परिस्थिती सुधारत नव्हती. अखेर महिला डॉक्टरने मनपा आयुक्तांकडे लेखी तक्रार केली. आयुक्तांनी हे प्रकरण तातडीने तक्रार निवारण समितीकडे चौकशीसाठी पाठवले. विशाखा समितीच्या अध्यक्षा तथा उपायुक्त धनश्री शिंदे यांनी चौकशी करून डॉक्टर घोलप यांना नोटीस बजावून खुलासा मागवला होता. डॉक्टर महिलेच्या तक्रारीमध्ये लिहिलंय की सदर त्रासामुळे माझा मानसिक आरोग्यावर परिणाम होत असून सतत तणावग्रस्त राहू लागलेली आहे, असं त्यांनी दिलेल्या पत्रामध्ये म्हटलंय. चौकशी सुरू झाल्यानंतर डॉक्टर घोलप यांनी पाचशे रुपयांच्या मुद्रांकावर माफीनामा लिहून दिलाय. या माफीनाम्यात त्यांनी आपल्या कृत्याची कबुली दिली असून त्यांनी म्हटलंय की माझ्याकडून अत्यंत लज्जास्पद, अनुचित, निंदनीय आणि कायद्याचं उल्लंघन करणारा लैंगिक जवळीक करण्याच्या हेतूने त्रास दिला असल्याचं घडलंय. त्यासाठी मी लेखी माफी मागतोय. माझे हे वर्तन पूर्णपणे अयोग्य, असभ्य, असंवेदनशील आणि कायद्याच्या विरोधात आहे. माझ्या या घृणास्पद कृतीमुळे संबंधित महिला डॉक्टरला मानसिक धक्का, अपमान, भीती आणि सामाजिक प्रतिष्ठेची हानी सहन करावी लागली. हे कृत्य लैंगिक छळ प्रतिबंध प्रतिकार आणि निवारण कायदा दोन हजार तेरा अंतर्गत गुन्ह्याच्या श्रेणीत मोडते, असेही घोलप यांनी मान्य केलंय. माफीनाम्यात त्यांनी भविष्यात असा कोणताही गैरप्रकार घडल्यास कोणत्याही दया किंवा न्यायालयीन मदतीची अपेक्षा न ठेवता बडतर्फी किंवा फौजदारी गुन्हा यासारख्या कारवाईला सामोरं जाण्याची तयारी दर्शवली आहे.